देख.
क्या सर, मन्नत मांग रहे हो क्या? फ्लाइट से जा रहे हो का मुंबई?
उड़ के.
अच्छा.
याद करूंगा तुम. रामलल्ला. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्हाला शुभ सकाळ. सकाळ सकाळी उठलो व्हिडिओ बनवायला. हा बघा पहिला अंजनी गणेशा गणपती आहे मोठा. तर थोडेच दिवसांनी एक दुसरा स्वप्न साकार होणार आहे, ते म्हणजे विमानात बसून जाणार आहे. म्हणजे सकाळी पण सपान पडलेलं असं, म्हणजे विमानात बसायचं, तर विमानात बसून जाणार आहे. गणपती बाप्पाला बोलते लवकर इच्छा पूर्ण होते माझी, हीच मागणी आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटले असतील हे गणपती, तर आता नंतर नाही भेटू शकत, कारण हा शेवटचा ब्लॉग आहे इथला, शेवट एकदम. बघू नंतर कधी आल्यावर पुन्हा प्रयत्न करायचा. तर हा फेरफटका श्री विनायका क्लेअर्स आर्ट्स इथं आहे मी बँगलोरमध्ये. तर हे बघू शकता शाडू मातीच्या मूर्ती आहेत, तुम्हाला इकडं दाखवतो. बघा शाडू मातीच्या आहेत. तर अशा छान छान मूर्त्या इथं बनवलेल्या आहेत आम्ही. तर आमचं काम फायनल झालेलं आहे, तर आम्ही जाणार आहोत विमानात बसून. तर हा खास तुमच्यासाठी ब्लॉग, एक मनाला खुशी असतं काय कधी जायचा विमानात बसून तरी. तो दिवस कधीतरी लवकरच येणार आहे, बरोबर ना मित्रांनो? इकडे बघू शकता मूर्त्या आणि वरून विमानाचा आवाज येते. जा रहा एअरपोर्ट चालला वरती, लवकरच जायचं आहे. तर ह्या मूर्त्या बघू शकता इकडं. त्या आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला नाही भेटणार, कारण गावात जाणार आहे गणपतीला. तर ही मित्रांनो आतमध्ये चाललो आहे. शाडू मातीच्या मूर्त्या, गणपती.
परत परत काही बघायला भेटणार नाही म्हणून डबल फेरफटका तुम्हाला दाखवतो. पण आता लवकरच गावी जाणार आहे मी, लवकरच गावी जाणार आहे. ते स्वप्न पूर्ण होणार आहे ते म्हणजे विमानात बसून. तर बापाकडे मागणी आहे काय लवकर इच्छा पूर्ण होऊ दे आमची. तर तिकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला ब्लॉग विमानातला येईल. इकडं पण मोठ्या आहेत मूर्त्या बघू शकताय शाडू मातीच्या, नवीनच तयार केलेले आहेत. समोरून तुम्हाला कसं वाटतं, व्यवस्थित वाटते की नाही? चला, हे एवढा फेरफटका आहे. तर मित्रांनो, कमेंट देखील सगळे करत राहा, व्हिडिओना व्ह्यूज पण येऊ द्या. 3000 सबस्क्राईबर कंप्लीट झालेत मित्रांनो, सगळ्यांचे अभिनंदन. मी तुमचा आभारी आहे. लवकरच गोविंद आहे म्हणजे गोकुलाष्टमी येत आहे. तुम्हाला हा एक गणपती दाखवतो, असं कृष्णासारखा गणपती आहे. इकडं पण आहेत. हा आहे नरसिंहा, छोटा बाल गणेश, सिसपॅकवाला शंकर अवतारी गणेश बघू शकताय. इकडं पण आहेत, बघू शकताय लाल रेड कलरवाला आहे गणपती. त्या साईडला पण आहेत, त्या साईडला पण जातो. इकडे दोन नरसिंह आहेत बघू शकता. हे तुम्हाला कदाचित दाखवले असतील आता, पण आता हे शेवट थोडे बघायला भेटणार आहेत. नंतर काय गावातल्या छान छान व्हिडिओ पण तुम्हाला, आणि हे पण छान व्हिडिओ आहे. हा गणपती कदाचित तिथं बघितला नसेल, पण खूपच छान गणपती आहे, बघू शकता. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, रामलल्ला छान गणपती आहे, बघू शकताय. नवीन गणपती तुम्हाला बघायला भेटला. हम जाते ना विमान से, एवढ्या मोठ्या गणपतीला घेऊन. कस्टमर बहुत आते हैं. इकडं फायबरचं काम चालू आहे.
क्या सर, मन्नत मांग रहे हो क्या? फ्लाइट से जा रहे हो गाँव मुंबई?
फ्लाइट से जा रहा था, उड़ के।
अच्छा।
याद करूंगा तुम्हारे लिए और भगवान से मन्नत मांगूंगा।
अच्छा अच्छा सर। जी जी। लेकिन सर, आप लोगों का काम बहुत अच्छा है, इतना अच्छा फिनिशिंग दिए गणपति को, ये कोई लाइक कमेंट नहीं करता।
करेंगे करेंगे, पूरा हो गया काम।
हाँ सर। सर, आपका गांव किधर है?
हमारा बम्बई से आगे है।
मुंबई से आगे?
हाँ, मुरुड जंजीरा।
अच्छा।
इधर बैंगलोर में आया है ना।
कितना मूर्ति बनाया सर?
होगा 80 के आसपास होगा।
80?
हाँ, और ये सबसे बड़ा मूर्ति देखो, शाड़ू माती का।
80 पीस। हाँ। कितना फुट तक बनता है सर आपके यहाँ?
जितना ऑर्डर आएगा इतना बन सकता है। ये 12 फुट का है।
12 फुट का?
आगे भी बहुत है, आ जाओ।
अगर कोई चाहे 15 फुट का बनाने के लिए, 20 फुट का तो?
ये देखो पूरा, ये लड़की का,
जी सर।
ये देखो आपने का, ये भाई ने, शरद भाई ने बनाया।
सर, आप एक कौन निकाला है? आप निकाले?
हाँ, शरद भाई ने आपकी।
अच्छा।
बहुत अच्छे काम करते हैं वो भी।
हाँ।
बॉडी कलर वगैरह गोल्डन चिनू भाई ने किया है।
तो सर, अगर बुक करना हो तो किस एड्रेस पे आना पड़ेगा?
बेंगलोर में मारासंद्रा एड्रेस है, मैं आपको डिस्क्रिप्शन बॉक्स में दूंगा।
अच्छा।
Shri Vinayaka plates arts.
Owner names?
Owners name Nagesh Anna, Bangalore.
Okay, thank you sir.
बहुत बड़ा ये शेड है, देखो पूरा शेड ऐसा हो गया व्हिडिओ।
Ji sir.
ये देखो दिखा.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी झाली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा इथला शेवटचा व्हिडिओ असणार आहे, कारण लवकरच थोडे दिवसांनी माझी इच्छा पूर्ण होणार आहे काही विमानात बसून जायची. तर ते देखील गणपती बाप्पाकडे मागणी आहे की लवकरच इच्छा पूर्ण होते आणि ती व्हिडिओ पण नक्की येणार आहे तुमच्या भेटीला. तर चला, छान छान तुम्हाला व्हिडिओ घेऊन येत राहील. कमेंट करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका चांगल्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.